Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत वाई इथल्या असणाऱ्या मांढरदेवी गडावरती. अखंड महाराष्ट्राची जगतजननी माता मांढरच्या काळूबाईच्या मंदिर परिसरातले आपण दृश्य बघतोय. आज या ठिकाणी स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश परशुराम कदम यांनी मांढरदेवी देवस्थानाला भेट दिलेली आहे. खरं अशा वेळेला, कारण काही दिवसावरती या ठिकाणी आपणाला जत्रा उत्सव येऊन ठेपलेला आहे. कारण 2024 हा जत्रा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध समजला जातो आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी महेश परशुराम कदम यांनी भेट दिली आहे. खरं जाणून घेऊया आपण त्यांच्या मनातल्या भावना. स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश परशुराम कदम यांनी मांढरदेवीच्या गडाला भेट दिली. ह्या संपूर्ण परिसर पाहिल्यानंतर कित्येक वर्षानंतर हा प्रथम त्यांचं या ठिकाणी आपलं आगमन झालं. मंदिर संस्थेच्या वतीनं आपल्या या ठिकाणी सन्मान करण्यात आला. काय वाटतं मंदिरावर?
अखंड देशातच, संपूर्ण महाराष्ट्रातच प्रसिद्ध असलेलं हे देवस्थान, जे काळूबाई, मांढरदेवीची काळूबाई म्हणून सुप्रसिद्ध आहे. आज अनेक वर्षापासून या काळूबाईच्या, या माई माऊलीच्या दर्शनाची इच्छा प्रबळ असतानासुद्धा काही ना काहीतरी विघ्न यायचं, पण आज 2023 संपायच्या अगोदर आणि मार्गशीर्ष महिन्यात शुक्रवार दिवशी आज हा योग आला. अत्यंत सुंदर, खूप छान दर्शन आज मी इथे घेतलेलं आहे. खूप आनंद वाटलं ह्या परिसरामध्ये येऊन की सगळ्यात उंच ठिकाणी, महाराष्ट्रातल्या उंच कोड्या कडेकपारीतला सगळ्यात उंच देवस्थान असलेले काळूबाईचं आपले मांढरदेवीचं स्थान हे श्रद्धास्थान संपूर्ण महाराष्ट्राचं आहेचच आहे. पण ज्या ठाणे नगरीचं मी आज एक राजकीय पक्षातला एक कार्यकर्ता म्हणून ज्या ठाणे नगरीत काम करतो, त्या ठाणे नगरीतसुद्धा प्रचंड आपले काळूबाईचे भक्त ह्या माऊलीचे आहेत. मी खरोखर मला प्रसन्न वाटलं. एक तर दर्शन तर खूप छान झालंच, पण कुठेही दर्शनासाठी कुठल्याही गोष्टीचा म्हणजे काळीमा फासेल असा कुठलाही प्रसंग बघायला मिळाला नाही. खूप स्वच्छता, महत्त्वाचं म्हणजे आदरणीय जे विश्वस्त आहेत मांढरे साहेब यांचं योगदान, त्यांचं बारकाईने लक्ष आणि भविष्यात होणाऱ्या 24 जानेवारीपासून 2024 म्हणजे 25 जानेवारीपासून महिनाभर चालू होणाऱ्या या यात्रेची तयारी, पूर्वतयारी एकदम काटेकोरपणाने चालू आहे. खूप मनापासून त्यांचं मी या महाराष्ट्र जनतेतर्फे 13.5 कोटी महाराष्ट्र जनतेतर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि स्वामी फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रात चालू आहे. स्वामींचा तर आशीर्वाद आहे. मी आज काळूबाईकडे आशीर्वाद मागितला आहे की हेच कार्य, अखंड कार्य स्वामी फाउंडेशनचं राज्यभर नव्हे देशभर पसरावं.
मांढरदेवी संस्थांचे या ठिकाणी अनेक सभासद विश्वस्त या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल आज ठिकाणी साहेब कदम साहेबांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. खरं स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक महाराष्ट्राच्या विविध भागातून समाजमानाचा कानोसा घेणारा एक समाजाचं नेतृत्व करणारी व्यक्ती आपल्या मंदिराला भेट दिली, काय वाटतं?
आज आमच्या इथं मांढरदेवी देवस्थान ट्रस्टच्या वतीने जे स्वामी समर्थ मंडळ फाउंडेशन आहे त्यांचे अध्यक्ष महेशजी कदम साहेब यांनी आमच्या इथं भेट दिली. खरोखर साहेब पहिल्यांदा इथं आले. त्यांनी आले आले सांगितलं की मी पहिल्यांदा इथं आलो, बऱ्याच वर्षाची इच्छा होती आणि आमचं जे देवस्थानचं काम चालू आहे याचा त्यांनी आढावा घेतला, पाहिलं. त्यांना मनोमन आनंद झाला की काहीतरी चालू आहे, विकास कामं पाहिली त्यांनी. यात्रेच्या अनुषंगाने आमचं आता भरपूर इथं करायचं बाकी आहे, ते आम्ही पूर्णत्वाकडे नेत आहोत. साहेबांनी इथं भेट दिली त्याबद्दल त्यांचे खरोखर धन्यवाद त्यांना देतो मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने. आणि वरचेवर त्यांनी त्यांचं योगदान सहकार्य आम्हाला द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.